विदर्भाची पुरातन राजधानी, माता रुक्मिणीचे माहेरघर आणि कुलस्वामिनी अंबिका मातेचे शक्तिपीठ असलेल्या अमरावतीच्या तिवसा तालुक्यातील श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे कार्तिक यात्रेमध्ये दरवर्षी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा होणारा महोत्सव विदर्भाच्या पुरातन राजधानीचा नामक अंबा रुक्मिणी महोत्सव 2024चे आयोजन दिनांक 29, 30 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर दरम्यान करण्यात आले आहे. या 3 दिवसीय कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम नयनरम्य बोटिंग शो म्हणजेच नौका स्पर्धा, 1 लाख दिव्यांचा दीपोत्सव, त्यानंतर अंबा रुक्मिणी प्रतिमेचे नौका प्रदर्शन अशा नयनरम्य कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 29 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता, सायंकाळी 6 वाजता उद्घाटन समारंभ संपन्न होईल. या संपूर्ण समारंभाचे स्वागताध्यक्ष रविराज हिम्मतराव देशमुख, प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र हे राहणार आहेत. त्यामध्ये स्वरांची नामक बहारदार संगीत रजनी सुप्रसिद्ध गायक व संगीतकार राहुल तायडे व संच अमरावती. त्यानंतर दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 6 वाजता विदर्भस्तरीय भव्य एकता मॅरेथॉन खुला गटाचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये विजेत्या स्पर्धकांना हजारो रुपयांची बक्षिसे देण्यात येणार आहे. महाराष्ट्र ग्राम दर्पण व अंबा रुक्मिणी महोत्सव समिती, सर्व मंदिर समिती अध्यक्ष व पदाधिकारी तसेच सर्व शालेय विद्यार्थ्यांच्या वतीने भव्य स्वच्छता अभियान व नदीघाट सफाई मिशन राबविण्यात येणार आहे. रविराज देशमुख मित्र परिवार, अंबा रुक्मिणी सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने महाआरोग्य रोगनिदान व रक्तदान शिबिराचे सर्व तपासणी निशुल्क असणार आहे. त्याचबरोबर मोफत चष्मे वाटप व मोफत शस्त्रक्रिया, सांस्कृतिक कार्यक्रम व लोककला दर्शन, रांगोळी महोत्सवाचे आयोजन केले आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जीवनावर आधारित भाऊसाहेब या चित्रपटाचे ऑडिशन ठेवण्यात आले असून यामध्ये स्थानिक कलावंतांना चित्रपटात काम करण्याची संधी मिळणार आहे. सदर पत्रकार परिषदेला अंबा रुक्मिणी 2024चे स्वागताध्यक्ष रविराज भाऊ देशमुख, प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र, श्री गजानन बांबळ, श्री संतोषभाऊ मठिये, श्री अंकुशभाऊ देऊळकर, श्री सचिनदादा इंगळे, अमोलभाऊ पुंडेकर, रोशनभाऊ भगत, आकाशभाऊ ठाकरे, प्रशांतभाऊ ठाकरे आदींची उपस्थिती होती. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.
जी एका काळात विदर्भाची राजधानी होती आणि त्या अनुषंगाने आम्ही अंबा रुक्मिणी महोत्सव 29, 30 आणि 1 तारखेला आयोजन केलेलं आहे. पहिल्या दिवशी तिथल्या स्थानिक लोकांच्या, म्हणजे जे बोटी चालवतात, नौका आहे ज्यांच्याकडे, त्यांची स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या स्पर्धेने या महोत्सवाची सुरुवात होते आहे आणि संध्याकाळी दीपमहोत्सव आहे, यात 1 लाखापेक्षा जास्त दीप वर्धा म्हणजे वरदान देणारी वर्धा नदीत गावकऱ्यांच्या वतीने सोडले जाणार आहे. आणि आमच्या समस्त शेतकरी बांधवांना आणि नागरिकांसाठी, महाराष्ट्रातील तमाम जनतेसाठी, या भारतवासियांसाठी रुक्मिणी मातेचा आशीर्वाद घेतला जाणार आहे. आणि त्यानंतर संगीत रजनीचा कार्यक्रम आहे. संगीत रजनीच्या कार्यक्रमाने त्या दिवशीचा विशेष होणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी त्या परिसरातील म्हणजे तिवसा तालुक्यातील सबंध शाळा आणि त्याचे विद्यार्थी आणि गावकरी स्वच्छ भारत अभियान एक सूर एक ताल या अनुषंगाने तिथे राबवणार आहे की नदी ही स्वच्छ ठेवली पाहिजे, तिथं पावित्र्य टिकून ठेवलं पाहिजे आणि या अनुषंगाने हा उपक्रम राबवला जाणार आहे. आणि त्याच दिवशी आमचा नेहमीचा संकल्प असतो की आरोग्य हीच संपत्ती. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे आमचं 28वं आरोग्य शिबिर राहणार आहे आणि या शिबिरात सर्व व्याधीवर, सर्व रोगांचा इलाज केला जाणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी त्या पेशंटची रवानगी शालिनीताई मेघे हॉस्पिटलला केल्या जाणार आहे आणि त्या पेशंटला 1 रुपयासुद्धा शुल्क लागणार नाही, औषधसुद्धा दिल्या जाईल, जेवणाचीसुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि संबंध परिसरातील सर्व भक्तगण आणि नागरिक सुदृढ आणि सुख समृद्धी होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. आणि तिसऱ्या दिवशी हा मॅरेथॉन रुक्मिणीच्या मातेच्या आशीर्वादित ही दौड राहणार आहे. या भागातून खऱ्या अर्थानं लक्ष्मीपुत्र निर्माण व्हावे आणि या लक्ष्मी मातेचा संदेश घराघरात पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून ही मॅरेथॉन आयोजित केलेली आहे. ही मॅरेथॉन या भागाचा चित्र बदलवणार आहे. हा परिसर एक सुख समृद्धीचा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असा परिसर लवकरच निर्माण होणार आहे. आणि कारण लक्ष्मी माता म्हणजे लक्ष्मी आणि लक्ष्मीच्या रूपात असलेली आपली रुक्मिणी माता या परिसराचा आणि या संबंध महाराष्ट्राचा आणि या भारताचं खरं लक्ष्मीच्या शुभ आशीर्वाद देणार आहे. आणि लवकरच आम्ही या विधानसभेच्या दृष्टिकोनातून जे मोदीजींच्या टीमचे शब्द घेतले होते आणि याचं मूर्त स्वरूप म्हणून लवकरच कौंडण्यपूर हे कॉरिडॉर म्हणून डेव्हलप होणार आहे. आमच्या महाराष्ट्राचे आता लवकरच होणारे मुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्र फडणवीस आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब हे सुद्धा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि या कॉरिडॉरच्या उपक्रमाला ताकदीनं आम्हाला मदत करणार आहे. आणि लवकरच कॉरिडॉर निर्माण होऊन त्याच्या उद्घाटनासाठी मोदीजी येणार हा आम्ही विचार करतो आहे. आणि या भागाचं चित्र एक रुक्मिणी ब्रँड साडी 700 बचत गटांना रोजगार देणारी ही असल्याने आम्ही या भागात एक मोठा मॉल निर्माण करणार आहोत. त्यात 700 बचत गटाला रोजगार मिळणार आहे आणि रुक्मिणी मातेच्या चरणाला लावून आलेली आशीर्वादित साडी जगभरात पोहोचणार आहे. अशा प्रकारचा आमचा मानस आहे आणि त्याच्या पुढचं चित्र, पुढच्या वर्षीचा महोत्सव अजून भव्य दिव्य राहणार आहे, कारण हजारो स्पॉन्सर आमच्यासोबत जुळील.